शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी ॲग्रिकॉस पांडुरंग अंकुशराव तावरे पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या कृषी वेद चॅनलच्या नव्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा आपला जवळपास 7000 सिंबा व्हरायटीचा टरबूजाचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, याला आपण 3 ड्रेंचिंग ह्या केलेल्या आहे. तर मित्रांनो, त्या ड्रेंचिंग आपण कोणत्या केल्या व कशासाठी केल्या सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, ज्या काही सुरुवातीच्या जे काही ड्रिंचिंग असतात त्या आपल्या पिकामध्ये का महत्वाच्या असतात? मित्रांनो, या ड्रिंचिंगचे फायदे म्हणजे आपले जे काही पीक आहे त्याची पांढरी मुळी वाढायला मदत होते. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये जे काही सुरुवातीला रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा होणार असतो तो प्रादुर्भाव होत नाही. तर मित्रांनो, चला बघूया ते आपण ड्रिचिंग कोणकोणत्या केलेल्या आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण जी काही पहिली ड्रिचिंग आहे ती मायकोरायझाची केलेली आहे. मित्रांनो, मायकोरायझाची ड्रिचिंग आपल्याला का करायची आहे? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मायकोरायझाची ड्रिचिंग करण्यामागचं कारण आपलं जे काही पीक आहे लागवडीनंतर जे काही त्याची आपण ट्रान्सप्लांटिंग करतो, ट्रान्सप्लांटिंग नंतर त्याची जे काही मुळी आहे ते आपल्या जमिनीमध्ये व्यवस्थित सेट होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या जमिनीमधून जे काही पीक आहे त्याची अपटेक क्षमता वाढवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पिकाला नवीन जे काही मुळ्या आहे, पांढऱ्या मुळ्या, जी काही खाणारी मुळी आहे ती जास्त फुटण्यासाठी आपल्याला पहिली ड्रिचिंग ही मायकोरायझाचीच करायची आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपण ह्या 7000 रोपासाठी जवळपास 200 ग्राम जो काही मायकोरायझा आहे त्याची ड्रिचिंग ही केलेली आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची जी काही दुसरी ड्रिचिंग, मित्रांनो या ड्रिचिंगमध्ये आपण सिंजेंटा कंपनीचं एक कीटकनाशक वापरलेलं आहे, ते म्हणजे जे काही व्हेलियम फ्लॅक्सी. मित्रांनो, हे कीटकनाशक वापरण्यामागचं कारण म्हणजे आपल्या टरबूज पिकामध्ये सुरुवातीच्या स्टेजला जो काही नागाळी म्हणजेच लीफ मायनर जो काही कीटकांचा जो काही प्रादुर्भाव हा होतो त्या प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण याला जे काही एका एकरसाठी जवळपास 200 ग्राम 200 ml व्हेल्यूम फ्लॅक्सीची काय ड्रिचिंग आहे ती केलेली आहे. मित्रांनो, ते ड्रिचिंग करण्यामागचं कारण जे काही हे वातावरण जे काही खराब झालेलं आहे, दमट आणि थंड हे वातावरण आहे, याच्यामुळं आपल्या खरबूज पिकामध्ये जे काही रस शोषक किडी यांचा प्रादुर्भाव हा टरबूज पिकावर हा होऊ नये, त्याच्यामुळं आपण याला व्हेल्यूम फ्लॅक्सीची जी काही ड्रिचिंग ही केलेली आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची जी काही तिसरी ड्रिचिंग, मित्रांनो आपण याला तिसरी ड्रिचिंग ही म्हणजे 19-19 आणि पोटॅशियम ह्युमेट म्हणजेच ह्युमिक ॲसिडची जी काही ड्रिचिंग ही केलेली आहे. तर मित्रांनो, ह्युमिक ॲसिडची आणि 19-19ची जी काही तिसरी ड्रिचिंग ही आपल्याला का करायची आहे? मित्रांनो, ह्युमिक ॲसिडमुळे आपली जे काही पीक आहे त्याची पांढरी मुळी वाढायला मदत होते. तसेच ह्युमिक ॲसिडमुळे आपल्या जमिनीत असलेले जे काही झिंक, फेरस जे काही मुख्य अन्नद्रव्य आहे पिकाला लागणारे, त्या अन्नद्रव्य आपल्या पिकाला अपटेक करायला पोटॅशियम ह्युमेट म्हणजेच ह्युमिक ॲसिड मदत करतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 19-19. मित्रांनो, 19-19 आपण जर आपल्या पिकाला जर दिलं तर आपल्या पिकामध्ये जेव्हा छोट्यापणी जे काही फुटवा होण्याची ताकद ही पिकामध्ये नसते. जेव्हा आपण NPK 19-19 देतो त्यावेळेस जे काही 19 नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे जेव्हा मुळीतून ॲब्झॉर्ब केलं जातं, शोषल्या जातं, तेव्हा आपल्या पिकाचा फुटवा जबरदस्त होऊन पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती तयार होते. त्याचबरोबर जमिनीमध्ये तग धरून ठेवण्याची जी काही क्षमता आहे ती वाढते. त्याचबरोबर जे काही आपल्या पिकामध्ये जे काही वातावरणाची ताण सहन करणं, अजैविक ताण आणि जैविक ताण हा जे काही दोन प्रकारचे ताण आहे आपल्या पिकामध्ये सहन करण्याची जी काही ताकद आहे ती ह्युमिक ॲसिड व 19-19 मुळे आपल्या पिकाला एक असते. मित्रांनो, तुम्ही तुमच्या टरबूज किंवा खरबूज किंवा कोणत्याही पिकामध्ये या प्रकारच्या 3 ड्रिचिंग तुम्ही केल्या असेल तर मला तुम्ही तुमच्या पिकामध्ये कोणती ड्रिचिंग केली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आपल्या इतर जे काही टरबूज व खरबूज उत्पादक जे काही शेतकरी आहेत त्यांना शेअर करून चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.